आजचा दिवस आपल्यासाठी, सर्व महाराष्ट्र राज्यासाठी खास आहे. तर का तर मित्रांनो, आज मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा, मराठा आरक्षण एकच मिशन मराठा आरक्षण यांचा आज वाढदिवस आणि मित्रांनो, आज आणाभाऊ साठे जयंती. या दोन्ही या ठिकाणी मोठे कार्यक्रम महाराष्ट्रभर होत आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक गाव खेड्यातून आज आपल्याला एक संदेश देण्यासाठी सकल मराठा समाज यांच्या वतीने गावात प्रत्येक ठिकाणी मंदिराच्या बाजूला असो किंवा शाळेत असो किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी झाडं नाही आहे त्या ठिकाणी झाडं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक असलेले श्री विष्णू पाटील घनगाव हे सुद्धा शोभा संघटनेचे जिल्हाध्यक्ष जालना हे सुद्धा या ठिकाणी आपल्या संकल्पनेत सामील झाले आणि त्यांनीही आपल्या संकल्पनेतून मराठा समाजाला एक उद्देश देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी आपल्या गावात सार्वजनिक ठिकाणी मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. तर या ठिकाणी झाडं लावून होत नाही असंही म्हटलं जातं. तर त्यानंतर तद्गत आपल्याला या ठिकाणी झाडं लावल्यानंतर त्या रोपांना पाणी आणि जाळी ही महत्त्वाची असते. तर हे जाळी आणि पाणी या दोन्हींचं या ठिकाणी म्हणजे झाडं लावल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पत्रकार बांधवही आलेले आहे आणि खास म्हणजे आपला यूट्यूबर आणि इंस्टाग्राम फॅमिलीचा बादशाह आदिराजे खंडगाव हा सुद्धा या ठिकाणी वृक्षारोपण लागवड करण्यासाठी आलेला आहे. तर आपण खूप मोठ्या आनंदाने या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे आणि आपण बघू शकता आदिराजेची सुद्धा या ठिकाणी एंट्री झालेली आहे. कारण सकल मराठा समाजाच्या वतीनं वृक्षारोपण केलेलं आहे आणि महाराष्ट्रात वेगळा संदेश काही द्यायचं काम नाही, कारण आपण वाढदिवस जर साजरी करायचं म्हटलं तर आपण डी जे किंवा केक कापून साजरा करतो, पण खरंच आज वेगळा संदेश आणि वेगळा उद्देश महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे.
दे दे हा ते द्यायचे आता ते. हा आधी आधी ऐकून माऊली गर्जना दी एक मराठा एक मराठा लाख मराठा.
आणि या ठिकाणी माता भगिनीसुद्धा या आज वृक्षारोपण कार्यक्रमात सामील झालेला आहे. तर खरंच खूप मोठं भाग्य मनोजदादा जरांगे पाटील यांचं आहे आणि मराठा समाजाला लाभलेलं एकमेव नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील हे आहेत. कारण आजपर्यंतचा त्यांचा लढा आज महाराष्ट्राला जवळजवळ अकरा महिने कंप्लीट होत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा सततचा जो आपला संघर्ष आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांचा एकच संघर्ष, मराठ्याला ओ बी सीमधून आरक्षण भेटलं पाहिजे आणि खरंच घटनेच्या पानावरती घटनेच्या दुरुस्तीनं त्या ठिकाणी कुणबी मराठा एकच आहे आणि त्र्याऐंशी नंबरला घटनेमध्ये हे सुद्धा आपल्याला पाहायला सगळ्यांनी बघितलेलं असेल. तर आपण विलंब न करता सरकारला वारंवार टाईम वेळ देऊन विनंती करून जर आपल्याला आरक्षण द्यायचं विलंब करत असेल तर सरकार ह्या गोष्टीकडं थोडं दुर्लक्ष करत आहे. तर हे न करता खरंच सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा सिद्ध झालेला सुद्धा असताना मराठा समाजाला या गोष्टीपासून लांब ठेवण्याचं कार काम सरकार करत आहे. आपल्याला त्या गोष्टीवर बोलायचं नाही, कारण आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे आणि तो मोठ्या आनंद उत्साहानं साजरा होत आहे. आणि आदिराजे आपल्या शब्दात सर्व मराठा बांधवांना आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला सांगत आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज जवळपास कालच्या दिवसापासून चोवीस लाखाच्या वरती या ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे आणि सर्वांनी वृक्षारोपण करताना आपला व्हिडिओ असो किंवा फोटो असो टाकताना त्या ठिकाणी हॅशटॅग वापरून, म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील हे हॅशटॅग वापरून आपण शेअर करावा आणि सर्वांनीच ही जी बाब लक्षात घेऊन असाच व्हिडिओ शेअर करावा. कारण हॅशटॅग वापरल्यानंतर त्या ठिकाणी एक समजलं जातं की जरांगे पाटील यांचे समर्थक आणि जरांगे पाटील यांचं नाव येतं. आणि मित्रांनो, खरंच महाराष्ट्राला हा आगळा वेगळा संदेश या ठिकाणी टिकटॉक किंग आणि आता इंस्टाग्रामचा बादशाह आदिराजे घनगाव यांनी आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये रक्तदान शिबिरसुद्धा राबवण्यात आलेलं आहे आणि खरंच रक्तदान शिबिर असो, वृक्षारोपण लागवड असो किंवा शालेय साहित्य वाटप असो क- काही ठिकाणी नाश्ता, काही ठिकाणी जेवणाचा कार्यक्रमसुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेला आहे. तर आपण पाहत आहे आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ चालू घडामोडीचे बघायला भेटतील आणि शेतकरीविषयी बातम्या असो किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही घटकाविषयी संबंधी आपल्याला या न्यूजवरती चॅनलवरती आपल्याला बातम्या पाहायला भेटतील. तर आपण सकल मराठा समाजाच्या वतीने आज वृक्षारोपण लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि आपण पाहत आहे आपला देश आपला महाराष्ट्र. तर सर्वांना महाराष्ट्र राज्यात आज आगळा वेगळा संदेश पोहोचलेला आहे आणि असेच वृक्षारोपण कोणत्याही वाढदिवसानिमित्त करण्यात यावे आणि करावे, कारण निसर्ग आपला जगला तर देश जगेल आणि सर्व जनता सुखी होईल. कारण झाड हे आपल्याला निसर्गातून आपल्याला हवा, ऑक्सिजन आणि आपल्या शेतमालासाठी योग्य असतं. कारण सगळीकडं हा संदेश पोहोचला पाहिजे. जय महाराष्ट्र.